विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी सहा जणांवर दहिवडी police ठाण्यात गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर बातमी. man तालुक्यातील varugad येथील विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पूनम विकास खांडे यांनी दहिवडी पोलिसात तक्रार दिली असल्याचे सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी माहिती दिली आहे. तक्रारीत म्हटल्यानुसार दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी लग्न झाल्याच्या चार महिन्यानंतर गायदरा varugad तालुका man दहिवडी तसेच नेरूळ नवी मुंबई येथे विकास खांडे नवरा, सासरे मधुकर खांडे, सासू सजाबाई खांडे सर्व राहणार गायदरा यांनी चारित्र्याचा संशय घेऊन दमदाटी, मारहाण, मानसिक त्रास देऊन छळ केला. ननंद मनीषा जगदाळे व नंदेचा पती राजाराम जगदाळे दोघे राहणार शिरवली तालुका man, ननंद राणी बाळू चव्हाण राहणार औंध तालुका खटाव यांनी दमदाटी केली असल्याचं तक्रारीत म्हटलंय. अशी माहिती सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली आहे. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.